ओंकार रूप श्री विनायका रे, प्रथम तुला प्रथम तुला वंदन.
स्वागतम सुस्वागतम. गणेश दर्शनास आलेल्या सर्व गणेश भक्तांचं रवींद्र चिटणीस आणि परिवार मनापासून स्वागत करीत आहोत. आजच्या ठळक बातम्या. आज सायंकाळी मुंबई शहरात अचानक आलेल्या वादळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. घाटकोपरमध्ये भलं मोठं होर्डिंग अकस्मात कोसळून त्याखाली बरीच माणसं दबली गेल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. जनजीवन पूर्ववत करण्याचा प्रशासन आटोकाट प्रयत्न करीत आहे. माणूस प्रश्नचिन्ह, विचारांचं काहूर. अरे आधुनिक युगात काय चाललंय हे? चौसष्ट कलांचा अधिपती गणपती, पासष्टावी कला मात्र त्याच्याकडून नजर चुकीने राहिली. जाहिरात कला. भांडवलदार शाहीची मक्तेदारी असेल, पैसा असेल करा जाहिरात. मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा या जाहिरातदारांचे मांडलिक असतात. पैशाच्या आमिषापोटी जवळजवळ लाचार. अरे आपण काय करतोय, कसलं प्रॉडक्ट आहे, समाज मनावर त्याचा काय परिणाम होणार आहे याची गंध वार्ताही त्यांना नसते. फक्त सामान्यांच्या अज्ञानाचा फायदा घ्यायचा, जाहिरात ठोकायची आणि पैसा कमवायचा कुठूनही आणि कसाही. आणि समाजाने यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवायचे. दादरचा रणजीत स्टुडिओ, जाहिरातींचे पोस्टर्स, चित्रपटांच्या जाहिराती, रात्र रात्र जागून रंगवलेले बॅनर्स, त्यामुळे कितीतरी कलावंतांना त्या काळात सुगीचे दिवस होते. दिवस रात्र मेहनत करणाऱ्यांची पोटं यावर भरली जायची. परंतु आधुनिकीकरणाच्या भाऊ गर्दीत फ्लेक्सचं तंत्रज्ञान आपण स्वीकारलं आणि लाखो कामगार बेघर झाले. गल्ली बोळातील दादा, भाऊ, ताई, अक्का यांचे वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरे होऊ लागले. क्रिकेट, कबड्डी सारख्या खेळांना चांगले दिवस येऊ लागले. सणासुदीच्या काळात देवादिकांनी सुद्धा त्यांच्या आगमनापूर्वी आदेश द्यायला सुरुवात केली. <laughs> एकूण काय तर जाहिरातबाजीमुळे आमचे सण व्यावसायिक बनले.
अहो, पूर्वीच्या काळी मुंबईत जाहिराती दिसायच्या आणि आता रस्त्यावरच्या बॅनरमधून आम्हाला आमची मुंबई शोधावी लागते. असा एकही कोपरा नाही जिथे जाहिराती दिसत नाहीत. काही प्रमाणात लोकांना शिस्त लागावी या हेतूने आपल्या शेकडो वर्षांची परंपरा जपणाऱ्या मुंबई महानगरपालिकेने कितीतरी चांगल्या संकल्पना जाहिरातीच्या माध्यमातून लोकांच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला, पण शिस्त काही लागली नाही आणि माणसं काही सुधारली नाहीत. या उलट जाहिरातींनी अगदी टोकाचा सूर गाठला. रेल्वे, मेट्रो, रस्ते, फ्लायओव्हर, मोठ्याल्या इमारती, मिळेल तिथे कंपन्याने ठाण मांडलं. राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा झाडं लावून निसर्गाचा समतोल राखणं राहिलं दूर. हे असे भले मोठे होर्डिंग आणि त्यावरच्या निष्फळ जाहिराती. महामार्गावर धाब्या धाब्यावर जाहिरातबाजीच्या नावावर विजेचा हा असा वापर पाहिला की वाटतं नियम हे धाब्यावर बसवण्यापुरतेच असतात. काय तो भपका, काय तो खर्च. देवा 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 देवा. रोज बोंब मारणारे सुद्धा आपापली तोंड शिवून गप्प बसलेत निमूट. आपला हा गाव, हे शहर, हा देश किती अधिकाधिक सुंदर दिसेल त्यापेक्षा किती विद्रूप करता येईल यासाठी जो तो प्रयत्न करतोय. अरे पण तुम्हाला जाहिराती करायच्यात ना, मग करा ना खुशाल. पण या शहराचं रुपडं बदलण्याचा प्रयत्न का करताय? नाहक लोकांच्या आयुष्याशी का खेळताय? मुंबईत वादळ आलं. आश्रयासाठी लोकांनी घाटकोपरच्या एका पेट्रोल पंपाचा आश्रय घेतला. होर्डिंग पडलं, माणसं मेली. काय दोष होता त्यांचा? कित्येकांच्या वाहनांचं नुकसान झालं, त्याचं काय? यामागे नेमका कोण आहे गुन्हेगार? नेमका कोणाचा आशीर्वाद आहे त्याला? नियम धाब्यावर बसवणाऱ्या त्या गुन्हेगाराचं टेंडर पास करणारा कोण तो हरामखोर अधिकारी? अपघातानंतर फुंकर मारायला येणाऱ्या नेते मंडळींची खरंच गरज होती का? एक नव्हे हजार प्रश्नांची उत्तरं आज सामान्य माणूस शोधतोय. जाहिरातबाजीच्या जीव घेण्या स्पर्धेमुळे शहराची रया पार निघून गेले. आपण कसली जाहिरात करतोय आणि येणाऱ्या पिढीवर त्याचा काय परिणाम होणार आहे याची कुणालाच पर्वा नाही. निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरलाय.
पण माणसं मरतायत, नुकसान होतंय. मग काही दिवस चौकशी सत्र, चर्चा, परिसंवाद आणि मग एखादी नवीन घटना घडली की आधीची घटना पद्धतशीरपणे विसरली जाते, फाईल क्लोज होते, कोणीतरी मायकाला येतो, क्लीन चिट देतो, झालेल्या घटनेवर पद्धतशीरपणे पडदा टाकला जातो आणि मग नवीन टेंडरची ऑर्डर निघते. आम्ही मात्र दरवर्षी अशा समस्या देखाव्याच्या माध्यमातून या गणपती बाप्पासमोर मांडायचा प्रयत्न करतो. बाप्पा आमच्याकडे बघत असतो आणि मिश्किलपणे गालातल्या गालात हसत असतो.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे.